शाहीर एकनाथ माळी आणि रवींद्र मटकर साहेब यांनी कृपया जरा रंगमंचावर यायचंय. एक समाजसेवक रवींद्र मटकर साहेब आणि शाहीरजी एकनाथ माळी कृपया रंगमंचावर यायचं आहे. श्री रत्नेश्वर कृपेने सुभाष बांबरकर सह सख्खे शेजारी ग्रुप आयोजित shaktitura चा जंगी सामना या ठिकाणी झालेला आहे, चालू आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला तुरेवाले शाहीर अमोल दैत यांचा सन्मान चिन्ह देऊन आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. साहेब रसिका हो, शाहिरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. Thank you.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विघ्नहर्ता गणरायाला, रंगदेवता नटेश्वराच्या आणि जमलेल्या तमाम रसिक समुदायाला माझा प्रथम प्रणाम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब यांना मानाचा मुद्रा करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत तसेच माझ्या गावचे ग्रामदैवत धनी विमलेश्वर आणि या मुंबादेवीची मुंबईची मुंबादेवी यांच्या पायाशी नतमस्तक होतो. या भारतभूमीमध्ये या भारतभूमीमध्ये जन्माला आलेले सर्व संत महंत समाजसेवक यांच्या पवित्र विचारांना त्रिवार अभिवादन करून आज मला ही संधी, ही जी shaktitura गाण्याची जी संधी दिली आहे ते म्हणजे श्री सुभाषजी बांबरकर आणि सख्खे शेजारी ग्रुप यांचा मी श्रीमंत रामचंद्र पंडित घराण्यातील गुरुवर्य गंगाराम गुरव यांचे वस्ताद प्रकाश गोसावी, सुधाकर गोसावी यांचा शिष्य शाहीर अमोल दैत, राहणार मुंबई, गाव ओणी, तालुका राजापूर, सदैव ऋणी राहील.
आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित माझे वस्ताद मार्गदर्शक, माझे वस्ताद मार्गदर्शक प्रकाश गोसावी, सुधाकर गोसावी यांना प्रथम मी प्रणाम करतो. तर आज त्यांच्यामुळे मी या कलेमध्ये उभा आहे. त्याचप्रमाणे रसिका हो, आज तुमच्या समोर जो मी उभा आहे आणि जे काही वेडवाकडं गाणार आहे ते म्हणजे माझे कविवर्य ओझरगावचे अरुण कुमारजी यादव आज आपल्यामध्ये राहिलेले नाहीयेत. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज त्यांची आठवण मी इथे घेऊन जे काही त्यांनी लिहिलेलं आहे ते वेडवाकडं तुमच्या समोर सादर करत आहे. त्याचप्रमाणे माझे हितचिंतक राजापूरमध्ये गाजलेले असे कविवर्य आणि शाहीर विनयजी सोडिये, मंगेश गुरव, महादेव गुरव यांना शाहीर मानाचा मुद्रा करून आजचे माझे प्रतिस्पर्धी शाहीर सचिन कदम आणि त्यांच्या समोर संपूर्ण संचाला माझा शायरी मानाचा मुजरा करतो. पहा रसिका हो, वेळेचं भान आहे. या गर्दीमध्ये बसलेले कलावंत उपस्थित आहेत. आपल्या वेळेचं बंधन असल्यामुळे सगळ्यांचा उल्लेख करणे मला जमत नाही, तरी तुमची सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना मी मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. आज मला संगीताची जी साथ देत आहेत, जे आज संगीत आहे ते संदेशजी ओकटे आणि त्यांची पूर्ण टीम यांना देखील मी शाहीर मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे जय हनुमान नाथ मंडळ चेंबूर ही शाखा मी घेऊन माझी स्वतःची, ज्यावेळी मी नाचत होतो त्यावेळीपासून आज ही मुलं मी तयार केली आहेत. बुवा लक्ष द्या, बुवांकडे नंतर येणार आहे. ती शाखा मी इथे घेऊन आलेलो आहे, स्वतःची शाखा आहे बुवा. या शाखेला आणि त्याचप्रमाणे माझे जे कोरस मंडळी आहेत ते सुद्धा आपलेच आहेत. माझ्या खालोखाल म्हणजे माझ्या वंशालीमध्ये बसलेले आहेत ते म्हणजे शिवराम मांडवकर सह नितीन आमरे, श्रीनाथ राऊत आणि ही सहकारी मंडळी घेऊन आज हा कार्यक्रम मी सादरीकरण करतो आहे. वेडी वाकडी सेवा करतोय, ती गोड मानून घ्या हीच अपेक्षा घालून मी माझ्या कार्यक्रम सुरू करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आज इथे मान्यवर मंडळीमध्ये आवर्जून नाव घेतो एकनाथजी माली बुवा, ज्यांनी डबल वारीमध्ये नाव कमवले, त्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत बुवा. आणि त्यांच्या बाजूला बसलेले खैरटकर बुवा, शाहीद खैरटकर बुवा यांना देखील शाहिरीत मुद्रा करून शाहिरीत मानाचा मुद्रा करतो आणि माझ्या प्रथम सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. हा सगळं झालं, सगळं झालं. आता आजचे आमचे प्रतिस्पर्धी शाहीर संदीपजी सचिन कदमजी बुवा यांना देखील शाहिरीत मानाचा मुद्रा करतोय. बुवा कुठं असाल ना तर बघा जरा, तुम्हाला पण शाहिरीत मानाचा मुद्रा करतोय आणि माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करतोय. अतिशय सुंदर बुवानी कार्यक्रम सादरीकरण केलेला आहे. मी देखील त्याच पद्धतीने कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो. काही चूक झाली असेल, होत असेल तर तुम्ही पदरात घ्याल अशी अपेक्षा करून मी माझ्या कार्यक्रम सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आज जो माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय, राजूदादा पड्याल, तुम्हाला देखील शाहिरीचा मानाचा मुद्रा करतो मी. धन्यवाद. आ आ अरे सेवा घडावी तुमची रसिका, ही सेवा घडावी तुमची रसिका, चरणाचा मी तुमच्या दास आहे, अन तुमच्या विना कलावंताचे हे जीवन उदास आहे. कौतुकाची थाप पाठीवर, अरे त्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर, हाच माझा प्रयास आहे. अन काही रुचेल काही पचेल, तोच माझा कायास आहे.
आपण जो कार्यक्रम करत आहोत कलगीतुरा उन्नती मंडळाच्या नियमाप्रमाणे मी कार्यक्रम करत आहे, लक्ष असू द्या. आज मटकर साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यांना देखील मानाचा मुद्रा करतो. राग नसावा रसिक हो. स्तवनला सुरुवात करतो. धन्यवाद. मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, गुरुजन शाहीर कलाकार, रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार.
मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, गुरुजन शाहीर कलाकार, रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार.
हॅलो हॅलो. तुरेवाले शक्तीवाले नावा रूपाला आले,
तुरेवाले शक्तीवाले नावा रूपाला आले, तुरेवाले शक्तीवाले नावा रूपाला आले,
तुरेवाले शक्तीवाले नावा रूपाला आले, रायगड रत्नागिरीच्या झाकडीचे नाव झाले,
रायगड रत्नागिरीच्या झाकडीचे नाव झाले, रायगड रत्नागिरीच्या झाकडीचे नाव झाले.
लोककला जोपासणारे वगनाट्य नमनवाले, लोककला जोपासणारे वगनाट्य नमनवाले,
लोककला जोपासणारे वगनाट्य नमनवाले, लोककला जोपासणारे वगनाट्य नमनवाले,
कवी गायक शाहीर झाले रंगमंचावर आले, कवी गायक शाहीर झाले रंगमंचावर आले, दाविला कलेचा आविष्कार.
रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास,
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास,
मनोरंजन प्रबोधनाचा जनजागृतीचा ध्यास,
मनोरंजन प्रबोधनाचा जनजागृतीचा ध्यास, मनोरंजन प्रबोधनाचा जनजागृतीचा ध्यास.
शाहीर पोवाडे गाती, शाहीर पोवाडे गाती महाराष्ट्र घडविण्यास.
शाहीर पोवाडे गाती महाराष्ट्र घडविण्यास, शाहीर पोवाडे गाती महाराष्ट्र घडविण्यास.
ये शिवकालीन इतिहासात शिवबांच्या राजवटीत, शिवकालीन इतिहासात शिवबांच्या राजवटीत शाहिरांचा आदर सत्कार.
रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार.
शबास, क्या बात है. शाहिरींच्या शाहिरांची कुणी कधी दखल घ्यावी,
शाहिरांच्या शाहिरीची कुणी कधी दखल घ्यावी, शाहिरांच्या शाहिरीची कुणी कधी दखल घ्यावी.
महागाईच्या काळामध्ये कळा कशी जोपासावी.
महागाईच्या काळामध्ये कला कशी जोपासावी, महागाईच्या काळामध्ये कला कशी जोपासावी.
हा बघा शेवटच्या अंतरामध्ये काय म्हणतोय. आज आपला शाहीर वर्ग, मी आहे स्वतः इथं उभा, परंतु या महागाईमध्ये ही कोकणची जी शाक झाकडी नृत्यकला आपण सादरीकरण करतोय, हा शाहीर वर्ग आहे ना, तो स्वतः स्वतःच्या हिमतीवरती उभा राहून इकडे जे काही मिळेल ते पदरात घेणार आहे. समोर काय मिळेल त्याच्यावरती नाही, जे भेटेल ते गोड मानून ही कला आपण सादर करतोय. मालीबुवा बरोबर ना?
खैरटकर बुवा, अपेक्षा नाही आपल्याकडून, परंतु हा शाहीर वर्ग ही लोककला जपण्यासाठी या मुंबई नगरीत आले. आपण आपलं पोट भरण्यासाठी आलोय, पण ही लोककला सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण इथे उभे आहोत. म्हणून म्हणतोय, शाहिरांच्या शाहिरींची कोणी कधी दखल घ्यावी,
शाहिरांच्या शाहिरीची कोणी कधी दखल घ्यावी, शाहिरांच्या शाहिरीची कोणी कधी दखल घ्यावी.
महागाईच्या काळामध्ये कला कशी जोपासावी,
महागाईच्या काळामध्ये कला कशी जोपासावी, महागाईच्या काळामध्ये कला कशी जोपासावी.
व्यथा खरी शाहिरांची, व्यथा खरी शाहिरांची रसिकांनी साथ घालावी.
व्यथा करी शाहिरांची रसिकांनी साथ घालावी, व्यथा करी शाहिरांची रसिकांनी साथ घालावी.
अरुण कुमाराची गाणी अतिशय बोलताना अश्रू येत आहेत की ज्यांची कवित्व मी गात आहे ते आज माझ्या समोर नाही आहेत, ही खंत जीवाला बाळगून, परंतु त्यांची लेखणी आज माझ्या समोर. पायाने अपंग होते, परंतु त्यांची लेखणी अजरामर ठेवण्यासाठी मला त्यांनी शेवटचा शब्द दिला की तू माझी लेखणी याच्या पुढे चालू ठेवू. आणि आज ते आपल्यामध्ये नाही आहे, जरी नसले तरी काव्यरूपाने आपल्या समोर आहेत. म्हणून त्यांच्या समोर काय म्हणतोय, हे अरुण कुमाराची गाणी अमोलाची अमोल वाणी,
कुमाराची गाणी
अमोलाची अमोघवाणी,
अरुण कुमाराची गाणी
अमोलाची अमोलवाणी, अरुण कुमाराची गाणी अमोलाची अमोघवाणी, अरुण कुमाराची गाणी अमोलाची अमोघवाणी, भरला शाहिरांचा ररबा, रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना
माझा नमस्कार,
मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, मुजरा मानाचा पहिला नटराजा रंगभूमीला, गुरुजन शाहीर कलाकार,
रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार, रसिकांना माझा नमस्कार,
रसिकांना माझा नमस्कार.
रसिकांच्या मनापासून आले पारितोषिक. मी तुम्हाला पहिले सांगितलं की महाराष्ट्र कोकण रत्न पुरस्कार सन्मानित एकनाथजी मालीबुवा समोर बसले आहेत. आज फुल नाही फुलाची पाकळी बुवांनी दोनशे रुपये पारितोषिक दिले आहे. सत्ताशे ऋणी आहे बुवा, धन्यवाद. त्याचप्रमाणे ख्यातनाम शाहीर यांची गायकी आम्ही गा ऐकत आलो, ते तुषारजी पंधरे बुवा यांनी सुद्धा दोनशे रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक दिले, धन्यवाद. त्याचप्रमाणे राजू दवंडे बुवा.